ज्यांनी पी I L केली त्यांच्याकडनं काय गोष्टी ऐकून घेतल्या जातात, हे जे काय प्रक्रिया ती प्रक्रिया आहे. पण ईओडब्ल्यूने क्लोजर रिपोर्ट सबमिट केला, त्याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्राच्या पोलिसांना आणि स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये असणारे पोलीस अधिकारी आणि ते जे काही ईओडब्ल्यू विंग आहे, जी देशामध्ये नावाजलेली विंग आहे, त्यांना तरी या केसमध्ये काही तथ्य नाही असं वाटतं. हे सरकार आमचं सरकार नाही, हे सरकार आमच्या विरोधातलं सरकार आहे, आम्ही विरोधामध्ये आहोत आणि विरोधात असताना सुद्धा या सरकारने आणि ईओडब्ल्यूनी हा रिपोर्ट फाईल केला, त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात. एन्क्वायरी आता चालू आहे. एन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाही, पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो की आता जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबई या शहरामध्ये कुठंतरी एक सोन्याचा हंडा लपलाय आणि तो आपला शोधायचा आहे, ते कुणी सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं हे आपल्या तरी सांगता येणार नाही. आणि तो सोन्याचा हंडा जो कथित माहितीवर आपल्याला शोधायचा आहे, तो शोधत असताना आपली कशी धडपड होईल अशा प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन आता सुरू आहे. कुठंतरी ह्याला बोलायचं झालं तर मेन मुद्दा बाजूला राहिला, पण एकदा इकडं जा एकदा तिकडं जा अशा प्रकारचं काही गोष्टी तिथं सुरू आहेत. पण तरी सुद्धा मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, अधिकारी त्यांचं काम करतायत, अधिकारी कुठेही चुकतायत चुकलेत असं मी म्हणणार नाही. अधिकारी हा अधिकारी असतो, ते त्यांचं काम करतात आणि या देशाचा स्वाभिमानी नागरिक म्हणून जे काही सहकार्य आपल्याला करायचे ते मी तिथं करत आहे, जे काही डॉक्युमेंट द्यायचे ते तिथं देत आहे. येत्या काळामध्ये या एन्क्वायरीतून काय होईल, कसं होईल हे आज तरी आपल्याला सांगता येणार नाही. फक्त एक गोष्ट प्रामाणिकपणे इथं सांगतो, मी कुठेही काय चुकीचं केलेलं नाही. मी आधी व्यवसायामध्ये आलो, नंतर राजकारणात आलो. काही लोक राजकारणात आधी आली आणि मग व्यवसायामध्ये आली आणि व्यवसायामध्ये आल्यानंतर त्यांना आर्थिक ताण कधीही पोचलेला नाही, आर्थिक अडचण कधीही आलेली नाही. मला काय अडचण आली, काय संघर्ष करावा लागला हा मला माहीत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यातून मी नक्कीच बाहेर निघेल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. एन्क्वायरीला मी फेस करेल, सातत्याने आपल्या सर्वांना ज्या काही गोष्टी सांगायच्या ते मी सांगेल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तिथं सबमिट केली, ते म्हणजे एक पत्र सबमिट केलं.